हाय, मी मिताली बोलतीये आणि आज ना एक खूप स्पेशल गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे एका आईच्या डब्याची. पण खरं सांगू का, तो डब्बा फक्त अन्नाने भरलेला नव्हता. तो प्रेम, त्याग आणि आयुष्याने भरलेला होता. ही गोष्ट आहे अनिकेत नावाच्या एका मुलाची. तो आमच्या शाळेत नव्याने आला होता. फार गप्पिष्ट नव्हता, थोडा गप्प आणि गंभीर वाटायचा. पण एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली होती, त्याच्या हातात असणारा एक जुना पण स्वच्छ डब्बा. शाळेच्या डब्बा वेळेला सगळे फॅन्सी लंच बॉक्सेस काढायचे, कोणाचा स्पायडरमॅन तर कोणाचा ॲव्हेंजर्स. पण अनिकेतचा डब्बा तो साधा जुनाच, पण त्यातली भाजी, आहाहा, इतकी मस्त वास यायची की आम्ही सगळे ललचायचो. एकदा मी विचारलं, अनिकेत, तुझ्या डब्याची भाजी एवढी चविष्ट कशी असते? तो थोडासा गोंधळला, पण हसून म्हणाला, आई करते. बरं, पण एवढा भारी स्वाद कसा येतो? तो हलकेच म्हणाला, ती सकाळी 5 वाजता उठून करते, मोलमजुरीला जाते, पण डब्बं मात्र नेहमी वेळेवर देते. त्या दिवशी मी खूप विचार करत राहिले. आम्ही किती वेळा जेवण टाकतो, नाक मुरडतो, पण अनिकेतची आई स्वतः पोटभर जेवतही नसेल, पण मुलाच्या डब्यात कधी कमतरता येऊ दिली नाही. एक दिवस शाळेत काय तुमच्या आईबाबांचा तुमच्यावर प्रभाव आहे या विषयावर भाषण स्पर्धा होती. सगळ्यांनी फॅन्सी गोष्टी बोलल्या, परदेशात गेलेले बाबा, ऑफिसची स्टोरी, मोबाईल गिफ्ट. पण अनिकेतने जे सांगितलं त्याने पूर्ण हॉल शांत केला. तो म्हणाला, माझी आई ना स्वप्न बघायला शिकवली, पण त्याचं मूल्य समजून जगायला सुद्धा शिकवलं. ती अंग मेहनतीने पैसा कमवते, पण माझ्या डब्यात मात्र प्रेमाचं स्वस्त नसतं. ती मला रोज सांगते, बेटा, जे काही कर, पण तुझ्या मेहनतीत कधीही भेसळ नको. त्या भाषणानंतर खूप लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण त्याहीपेक्षा अधिक अनेक जण भावूक झाले. आमचं मन कधीच अनिकेतकडे वळलं होतं, पण आता त्याचा डब्बासुद्धा आम्हाला एक शिकवण वाटू लागलं. त्या दिवसनंतर मी माझ्या आईला घट्ट मिठी मारली होती आणि एक गोष्ट मनाशी ठरवली की कधीही आईच्या हातचं अन्न नाक मुरडून टाकायचं नाही. म्हणूनच ना, कधीकधी आपल्याला सगळ्यात मोठा धडा फॅन्सी पुस्तकातून नाही, तर एखाद्या जुन्या डब्यातून मिळतो, प्रेम, त्याग आणि मेहनतीचं खरं मूल्य समजवून देणारा. कशी वाटली ही गोष्ट? तुमच्याकडे पण आईबाबांशी जोडलेली अशीच एखादी गोष्ट असेल तर मला नक्की सांगा. कथा जीवनाच्या पुढच्या भागात आपण भेटू, एक नवीन गोष्ट, नवीन शिकवण आणि थेट मनाला भिडणारी अनुभूती घेऊन. मी मिताली पुन्हा येईन. तोपर्यंत आईचा डब्बा फक्त पोटासाठी नाही, तो मनासाठीही असतो हे लक्षात ठेवा. Bye bye.